नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भावासंदर्भातील सरकारचा मोठा निर्णय. सरकारने या ठिकाणी अर्ध्या किमतीत गृहिणीचं बजेट कोलमडलं म्हणून या ठिकाणी अर्धा किमतीत कांदा विकण्याची योजना आणलेली आहे आणि एक उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या संदर्भातील महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. कुठे सध्या अर्ध्या किमतीत कांदा भेटतो आहे आणि कोणता हा उपक्रम आहे, शेतकऱ्यांच्या फासावर नेण्याचा उपक्रम आहे की काय, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केलाच नाही. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघतच आहात, पाच किलो कांदा पस्तीस रुपये प्रति किलो या ठिकाणी बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ठाणे गेल्या अनेक दिवसापासून कांद्याची दर चढत असून साठ ते ऐंशी रुपये भावाने निकृष्ट दर्जाचा कांदा विकला जात आहे. त्यामुळे गृहिणीचं आर्थिक गणित कोलमडलं व रखडले ल्या झाले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी रडवेल्या झाले आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खरं तर या ठिकाणी पस्तीस रुपये प्रति किलो दराने कांदा विक्रीचा उपक्रम या सरकारने हाती घेतला आणि त्यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय त्या संदर्भात सुद्धा काढला आहे. मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून मेट्रो सिटीमध्ये या ठिकाणी त्यांची विक्रीसुद्धा चालू आहे. परंतु खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि गृहिणी रडवेल्या झाल्या असं या पत्रकाराचं म्हणणं आहे किंवा असे त्यांना या ठिकाणी सांगण्याचा उद्देश एकच झाला आहे. पत्र या ठिकाणी बघितलं, गृहिणी रडवेल्या झाल्या आहे आणि इतके दिवस कवडीमोल भाव पाच सहा रुपयाने कांदा विकला, त्याला कोणी या ठिकाणी उपक्रम हाती घेतला नाही. त्याचा कांदा कधी पंधरा वीस रुपयाने घेतला नाही, पाच सहा रुपये चालू असताना. आणि या ठिकाणी आताची परिस्थिती बघितली, थोडेफार भाव सुधारले तर लगेच गृहिणीचं बजेट गणित कोलमडून त्या रडवेला झाल्या असल्याच्या बातम्या समोर येत आहे. अशावेळी आमदार संजय केळकर यांच्या उपक्रमाने ठाणेकर महिलांना दिलासा मिळत आहे. हे फक्त मतदानासाठी आहे की काय, शेतकऱ्यांचा विचार कोणी करत नाही असून उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या अर्ध्या किमतीत म्हणजेच पस्तीस रुपये दराने विक्री झाला आहे. कांद्याचे उत्पादन कमी झाल्याने तसेच पावसामुळे कांद्याची आवक कमी झाली आहे, त्यामुळे किरकोळ बाजारातील निकृष्ट दर्जाचा कांदा साठ ते ऐंशी रुपये किलोने विकला जात आहे. आता किती खोटारडेपणा या ठिकाणी समोर येतो आहे. साठ ते ऐंशी किरकोळ मार्केटमध्ये हे आहे, साहजिक आहे, परंतु वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं याला शेतकऱ्यांचा फायदा होतो का, या भावाचा शेतकऱ्यांना हा भाव भेटतो का, कधी भेटला का या अशा परिस्थितीमध्ये तर नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अजूनसुद्धा कांद्याचे भाव तीस पस्तीस रुपयाच्या आतच आहे. परंतु या ठिकाणी बघितलं खरं तर या ठिकाणी किरकोळ बाजारात भाव वाढले म्हणून शेतकऱ्यांच्या नावाने बोंबाबोंब करायची आणि ते भाव कसे कमी करता येईल. आता निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर निर्यात बंदी, त्याच मित्रांनो या ठिकाणी निर्यात शुल्क, निर्यात मूल्य अशा अनेक जाचक अटी काढून त्या ठिकाणी कांद्याचे भाव पाडण्यात आले. परंतु लोकसभेला बसलेला झटक्यामुळे आता विधानसभेची वेळ आहे आणि विधानसभेमुळे या ठिकाणी त्यांनी निर्यात बंदीसुद्धा उठवली, कांद्यावर निर्यात शुल्कसुद्धा कमी केलं, निर्यात मूल्यसुद्धा कमी केलं आणि त्यामुळे या ठिकाणी बघितलं तर कुठंतरी कांद्याच्या भावात सुधारणा झाली. आता कांद्याच्या भावात सुधारणा झाली म्हटल्यावर या ठिकाणी त्यांचं गृहिणीचं वजन कडलं. सरकारला जास्त गरज गृहिणीचं आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांचं आहे, परंतु शेतकऱ्यांशी त्यांना काही घेणं नाही. ते म्हणताय आम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना पैसे जमा करतोय, शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये आणि वर्षाला सहा हजार रुपये असे खात्यात जमा होत आहे. परंतु या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा होतील असे आश्वासन, भोंगळ आश्वासन देऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी लुबाडलं, मतदान लुटलं जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी कवडीमोल भाव शेतकऱ्यांना आता सध्याच्या परिस्थितीमध्ये भेटतोय आणि गृहिणीचं बजेट कोलमडल्यामुळे ते म्हणताय की साठ ऐंशी रु साठ ते ऐंशी रुपये कांदा विकला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी अर्ध्या किमतीत कांदा देतोय, वाटप करतोय असा उपक्रम हाती घेतलाय आणि सरकारची ह्या उपक्रमच्या माध्यमातून ठाणेकरांना दिलासा मिळाला असं ते सांगताय. आता आज ठाण्यात आहे, उद्या नाशिकमध्ये येतील, उद्या या ठिकाणी नगर जिल्ह्यात पुन्हा पुन्हा छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव, जालना, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर Solapur या भागामध्ये, पुणे या भागामध्ये येतील आणि अशा प्रकारचे कवडीमोल भावाने या ठिकाणी आता ही कांदा स्वतः विकत नाही आणत, हे केंद्र सरकारने खरेदी केलेला या ठिकाणी बघितलं म्हणजे नाफेड आणि एनसेपच्या माध्यमातून जो की कांदा खरेदी केला त्याच्या माध्यमातून आता गावोगावी यांचा प्रचारही होतोय आणि यांना या ठिकाणी मतदान मिळण्यासाठी सरकारच्या कांद्यात जो खरेदी केलेला कांदा आहे बफर स्टॉक तो या ठिकाणी मार्केटमध्ये उतरत आहे. आणि या ठिकाणी याच पार्श्वभूमीवर आमदार केळकर, संजय केळकर पुन्हा एकदा ठाणेकरांना धावून आले. अरे वा, धावून आले, पाच शब्द तुम्ही या ठिकाणी धावून आले. खऱ्या अर्थाने या ठिकाणी एकंदरीतच आपण विचार केला पाहिजे, शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव कमी झाले, कोणी धावून येतं का हो? आणि शेतकऱ्यांच्या कांद्यासाठी निर्यात बंदी लागू केली, आयात कांदा केला, यावेळेस कोणी धावून येत नाही. परंतु अशा या का कामामुळे फारच आमदार आणि खासदार धावून येतच आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, ते अध्यक्ष असलेल्या संस्कार संस्थेच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या एन सी सी एफ राष्ट्रीय ग्राहक फोरमच्या सहकार्याने ठाण्याच्या उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या पस्तीस रुपये किलोने उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रत्येकी पाच किलो कांदे फक्त आणि फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये किलो दराने देण्यात येत आहे. ठाण्यात सध्या या चार ठिकाणी विक्री केंद्र सुरू आहे करण्यात आली आहे. लवकरच आणखी केंद्र सुरू करण्यात येणार आहे. आज पहिल्या दिवशी पंधरा टन उत्तम दर्जाचा कांदा उपलब्ध झाला असून ना नफा ना तोटा या तत्वावर विकला जात आहे. त्यामुळे विविध केंद्रावर महिलांच्या उड्या पडू लागल्या आहे. अरे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खरं तर कवडीमोल भाव शेतकऱ्यांना भेटतोय आणि यांच्या इथं उड्या पडू लागलेल्या आहे. खरं तर फुकटात कोणीही घ्यायला तयार आहे आणि मतदानासाठी. आणि एकंदरीतच तुम्ही या ठिकाणी बघू शकता की नाफेड नॅशनल या ठिकाणी बघितलं तर नाफेडच्या माध्यमातून या ठिकाणी एन सी एफ आणि राष्ट्रीय ग्राहक फोरम सहकार्याने ठाण्यात उत्तम दर्जाचा कांदा उत्तम दर्जाचा कांदा त्या ठिकाणी ते म्हणताय. आणि या ठिकाणी सध्या ठाण्यात आणि सारख्या शेतकऱ्याचा कांदा सडलेला असं त्यांचं एकंदरीत म्हणायचा अर्थ आहे आणि ते म्हणले सुद्धा आहे, कारण की निकृष्ट दर्जाचा कांदा मार्केटमध्ये उपलब्ध असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे काही कांदा ते देत आहे, वाटप करताय पस्तीस रुपये किलोने आणि तो कांदा चांगल्या उत्कृष्ट दर्जाचा असल्याचं ते सांगताय. आणि या ठिकाणी बघू शकता आज पहिल्या दिवशी कालच या ठिकाणी ती सुरुवात झाली. पंधरा टन उत्तम दर्जाचा कांदा उपलब्ध झाला असून ना नफा ना तोटावर तत्वावर विकला जात आहे. त्यामुळे विविध केंद्रावर महिलांच्या उड्या पडू लागल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी पहिल्या दिवशी चंदनवाडी येथे चार हजाराहून अधिक महिलांनी तर विष्णुनगर येथील केंद्रावर दीड हजाराहून जास्त महिलांनी ह्या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. जसजसा कांदा उपलब्ध होईल तसतशी विक्री केंद्रे वाढण्यात येणार आहे. शनिवारी केंद्राची संख्या वाढणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली होती आणि या उपक्रमामुळे महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या किमतीत मिळत असल्याने त्याचे स्वयंपाकघरातील बिघडलेले बजेट रुळावर येणार असल्याची आमदार संजय केळकर यांनी आभार मानले आहे. आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून आंबा महोत्सव आणि अनेक ठिकाणी शेतकरी आठवडा बाजार दरवर्षी आयोजित करण्यात येतो. या उपक्रमात शेतकरी उत्पादक आणि सर्वसामान्य नागरिकांना यांचा थेट भेट होत असल्याने नागरिकांना उत्तम प्रतीचा भाजीपाला, हापूस आंबे वाजवी दरात मिळतात. या व्यवहाराला दलाल नसल्याने दोन्ही घटकांचा फायदा होतो. या उपक्रमाबरोबरच आता ना नफा ना तोटावर तत्वावर कांदा विक्री करण्यात येत आहे. त्यामुळे ठाणेकरांना मोठा दिलासा झाला आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचं वैयक्तिक मत या संदर्भातील तुम्हाला मांडायचं आहे. हे कितपत योग्य आहे, शेतकऱ्यांना फायदेशीर आहे का, का शेतकऱ्यांच्याच या ठिकाणी मुळावर हे सरकार प्रचार आणि प्रसार करत आहे, त्या संदर्भात नक्कीच तुमचं वैयक्तिक मत आणि प्रतिक्रिया नक्कीच मांडा. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. केंद्र सरकारने या ठिकाणी सर्वसामान्याचं मतदान आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं मतदान कसं घ्यायचं आहे हे आधीच ठरवलेलं असतं आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांना सांगायची गरज नाही केव्हा काय निर्णय घेतील आणि केव्हा काय करतील, काय बिघाड करतील आणि काय सुधार करतील. आता या ठिकाणी बघितलं कांद्याचे भाव कमी करण्यासाठी त्यांनी काय काय निर्णय घेतले, एका रात्रीत निर्णय घेतले, परंतु कांदा भाव कांदा निर्यात करण्यासाठी एका दिवसात कधी निर्णय होऊ शकला नाही.
खऱ्या अर्थानं कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात मूल्य पूर्णतः उठवले नाही, त्यात वीस टक्के अजूनसुद्धा ठेवलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी त्याचा आणखीनही या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा होत नाही. तू म्हणसाल पन्नास ते साठ आणि साठ ते ऐंशी रुपये कांदा विकतोय मार्केटमध्ये, किरकोळ बाजारामध्ये, मग त्याचा थेट भाव शेतकऱ्यांना हा भेटतोय का? शेतकऱ्यांच्या अर्ध्या किमतीत म्हणजे शेतकऱ्यांना वीस पंचवीस तीस रुपयेसुद्धा भाव भेटत नाही या ठिकाणी ठोक मार्केटमध्ये. आणि किरकोळ बाजार समिती व्यापारी हे दलालच असतात आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना भाव जास्त या ठिकाणी घेत आहे आणि त्यांचाच फायदा खऱ्या अर्थानं जो पिकवतो त्याला या ठिकाणी जितका भाव भेटायला पाहिजे तितका भाव भेटत नाही. मधलेच या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी बघितलं चांगलं मलाही खाऊन जात आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मधल्यांनाच फायदा त्याचा होतोय हे वास्तविक दिसत आहे. धन्यवाद. लाईक महाराष्ट्र. धन्यवाद.